Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
राज्यात अकरा दिवस पुन्हा कोसळणार मुसळधार पाऊस. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला झोडपणार, पंजाबराव डख यांनी वर्तवला अंदाज. यंदा पावसाने अपवाद वगळता सगळीकडेच धुमाकूळ माजवला असताना पुन्हा एकदा पुढच्या काही दिवसात धोक्याची घंटा वर्तवण्यात आली आहे. हवामान विषयाचे अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेल्या या अंदाजानुसार पुढच्या अकरा दिवसात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता व्यक्त केली आहे. त्यामुळे राज्यातील काही जिल्ह्यांना अलर्ट राहावे लागेल असेही त्यांचे म्हणणे आहे. सध्या राज्यात पावसाने विश्रांती घेतली असली तरी येत्या एकवीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे अकरा दिवस महाराष्ट्रात धोधो पाऊस कोसळणार असल्याचे अभ्यासक डख यांचे म्हणणे आहे. आधीच विदर्भ आणि मुंबई पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील नागरिक पावसाला वैतागलेत. अनेक ठिकाणी पावसामुळे नुकसानही झाले. नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहिल्या. मात्र आता विश्रांती घेऊन कोरडं हवामान असताना पुन्हा पुढचे अकरा दिवस धोक्याची घंटा वर्तविण्यात आली आहे. एकवीस सप्टेंबर नंतर नांदेड, लातूर, परभणी, सांगली, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे आणि बीड या जिल्ह्यांमध्ये पाऊस जोरदार हजेरी लावणार असल्याने या भागातील नागरिकांना अलर्ट राहावे लागेल असे पंजाबराव डख यांनी म्हटले आहे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.